मंडळी नमस्कार. अ, आजी तुमचं नाव आणि गाव सांगा आम्हाला.
लक्ष्मी पंढरीनाथ लेंगरे, गाव पोखरापूर.
हां, हे जे अल्विरॉन ऑर्गॅनिक कंपनीची फायटॉन ज्यूस आहे, हे वापरण्याच्या अगोदर तुम्हाला काय त्रास होत होता?
पाठ दुखत होती, कंबर दुखत होती, गुडघे दुखत होते आणि दम लागत होता, चालता येत नव्हतं.
बर. हां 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 बर बर.
आता चालता येते.
आता हे वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला?
चालता यायला लागलं का जरा पाठी दुखायची कमी झालं, कंबर दुखायची कमी झाली, गुडघं जरा कमी तेवढं जरा झाले आता हे होत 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 यायला जाता.
बर. बर बर. हं, हं.
माझा आहे दहा दिवस झाले औषध घेऊन.
बर बर बर.
हां, तेवढ्यात एवढा फरक झालाय.
तुमचं वय किती आजी?
माझं वय आठ ते पन्नास आणि आठ आहे बघा.
अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न आहे.
बरं, अ, तुम्हाला एक पाठीमागच्या काही दहा वर्षापासून काहीतरी त्रास होता पाठीचा?
हा, पाठीत दुखत होतं आणि दहा वर्षापासून चक्कर येत होती लई.
बर, हां हां.
हा, लय चक्कर भरपूर यायची.
बर.
इकडल्या अंगावर झोपू द्यायचं नाही, इकडं झोपू द्यायचं नाही, सरळ झोपलं तर झोपू द्यायचं नाही.
बर बर.
असं रात्रीच्या रात्र मी अशी उठूनच काढत होती, बसूनच.
बर बर बर.
कसलं झोप नव्हती.
हां हां हां.
पण आता ह्या बाबा दहा दिवसात तर झोप बी लागते, जेवण बी जातंय.
म्हणजे हे फायटॉन ज्यूस वापरायला चालू केल्यापासून तुमचा हे पूर्ण पाठीमागचा जे दहा वर्षाचा काय त्रास होता ते पूर्ण कमी होऊन सगळ्यात व्यवस्थित सुरळीत पहिल्यासारखं.
कमी झालाय. होय, कमी झालाय. असं असं मानकोट हे सुद्धा लय हलता येत नव्हतं.
म्हणजे
असं जरी हललं तर म्हणलं की छान दिवशी मुंगी यायच्या. आता बेल्ट होता, कधीच काढून टाकला.
कमरेला बेल्ट होता काय थोडक्यात? आता ते बेल्ट काढून टाकला.
हा, काढून टाक
म्हणजे एकंदरीत हा ह्याचा रिझल्ट तुम्हाला एकदम छान पद्धतीने आलाय.
आलाय आलाय.
ओके, धन्यवाद.